जय भीम मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरून उखाणे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जरी संकटाची काळ रात होती, जरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती. सर्वजण म्हणतात डॅश डॅश आणि डॅश डॅशची जोडी जसे शिंपल्यात मोती. अभिमानाने द्यावा लागेल जय भीमचा नारा, अभिमानाने द्यावा लागेल जय भीमचा नारा. रावांचे नाव घेऊन करूया भारत बुद्धमय सारा. शिक्षणाचे महत्त्व समजवले माझ्या भीमानं, शिक्षणाचे महत्त्व समजवले माझ्या भीमानं. मान वर करून जगायला शिकवले माझ्या भीमाने. रावांशी परिणय घडून आला सर्वांच्या आशीर्वादाने. शोभून दिसते माता रमाई आणि भीमबाची जोडी, शोभून दिसते माता रमाई आणि भीमबाची जोडी. रावांशी संसार करण्यात आहे मला गोडी. जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून, जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना वंदन करून. बाबासाहेबांनी केलं महार समाजाचं सोनं, बाबासाहेबांनी केलं महार समाजाचं सोनं. माझ्या नशिबात आहे रावांचं होणं. बाबासाहेबांनी दिला समानतेचा आणि मानवतेचा संदेश, बाबासाहेबांनी दिला समानतेचा आणि मानवतेचा संदेश. रावांसोबत करेन मी गृहप्रवेश. भगवान बुद्धांना पूजते आणि बाबासाहेबांना करते मी वंदन, भगवान बुद्धांना पूजते आणि बाबासाहेबांना करते मी वंदन. रावांशी जोडते मी पवित्र बंधन. आज लग्नामध्ये खूप मोठी होती वरात, आज लग्नामध्ये खूप मोठी होती वरात. रावांसोबत जय भीम बोलून पाऊल टाकते घरात. बाबासाहेबांनी दिवसरात्र अभ्यास करून मिळवल्या पदव्या, बाबासाहेबांनी दिवसरात्र अभ्यास करून मिळवल्या पदव्या. आजही कोणी घेतल्या नाही डॅश डॅश सारखी प्रेमळ बायको शोधूनही मिळणार नाही. कलम आणि कायदा बाबासाहेबांची लेखणी आहे, कलम आणि कायदा बाबासाहेबांची लेखणी आहे. डॅश डॅश माझी खूप देखणी आहे. भारताच्या तिरंग्याला अशोकचक्राची खूण, भारताच्या तिरंग्याला अशोकचक्राची खूण. रावांचे नाव घेते डॅश डॅशची सून. गौतम बुद्धाच्या विहाराला सोन्याची वीट, गौतम बुद्धाच्या विहाराला सोन्याची वीट. रावांचे नाव घेते लक्ष ठेवा नीट.
भारत देश चालतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर. भारत देश चालतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर. रावांनी अखेर कब्जा केला माझ्या मनावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज जनता आहे सुखी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज जनता आहे सुखी. रावांचे नाव सदा माझ्या मुखी.